डाळिंब, भाजीपाला, फळबागांवर वारंवार हल्ला करणारे डाऊनी, भुरी, करपा, गळकुज आणि तेलकट रोग शेतकरी राजाचे डोकं दुखणं बनले. पण आता चिंता सोडा, कारण आलन्य रेनकॉल रोग नियंत्रणाचं सुपरशस्त्र. डाऊनी, भुरी, करपा, गळकुज आणि तेलकट रोगांवर संपूर्ण नियंत्रण. पिकांची नैसर्गिक प्रतिकारशक्ती सक्रिय करतो. विविध रोगजनकांपासून संपूर्ण संरक्षण करतो. धुके आणि पावसाळ्यातही खात्रीशीर परिणाम देतो. डाळिंबावरील तेलकट रोगावर विशेष प्रभावी. फुलधारणेतील गळकुजवर अत्यंत परिणामकारक औषध. आणि हो, हे उत्पादन पर्यावरणपूरक, सुरक्षित आणि विश्वासार्ह आहे. रेनकॉल वापरण्याचं प्रमाण: फवारणीसाठी दोनशे ग्रॅम प्रति एकर, ड्रीपसाठी दोनशे ग्रॅम प्रति एकर, बीज प्रक्रिया तीन ते पाच ग्रॅम प्रति किलो बियाणं. तर मग वाट कसली पाहता? आजच आपल्या जवळच्या कृषी केंद्रात भेट द्या किंवा घरबसल्या ॲमेझॉन वरून ऑर्डर करा. रेनकॉल म्हणजे शेतकरी राजाचा नवा विश्वास.